तीनशे पन्नास रुपये दहा किलो. आणि तेल
तेल दोनशे ऐंशी.
दोनशे ऐंशी रुपये किलो.
हा, वीस रुपये किलो.
आणि आमची करडी असेल तर वीस रुपये किलो तेल काढून देणार. किती निघते एक किलोमध्ये?
एक किलो करडीला वीस रुपये, पाच पाच किलो करडीला एक किलो निघते, चांगली करडी असली तर.
हां, त्यात पाच म्हणजे पाव किलो निघते म्हणायचे एक किलोमध्ये, दोनशे ग्रॅम चांगली करडी. हो साहेब, बरं आहे की मग. हे तेल लय बरं आहे, तूप खाली लागते तेल.
हम्म
विशेष म्हणजे काय माहिती आहे हे तेलाचे गुणधर्म, तुम्ही जे रिफाईंड तेल खाता त्यात केमिकल असते, ते केमिकलमुळे कोलेस्ट्रॉल वाढतं, कोलेस्ट्रॉल वाढले ब्लॉकेज होणं, पॅरालिसिस येणं हे प्रकार.
हो, करडी आहे का?
आणि ही करडी आहे, आणि करडीत अशी नैसर्गिक ताकद आहे, मुळात कोलेस्ट्रॉल वाढू देत नाही, वाढलेलं बॅड कोलेस्ट्रॉल कमी करतो.
दोनशे ऐंशी रुपये किलो का?
दोनशे ऐंशी. आणि विशेष म्हणजे ह्याचा अजून एक गुणधर्म म्हणजे स्वयंपाकात तुम्हाला पन्नास टक्के लागते.
म्हणजे एक किलो जे आपण ऑर्डर तेल
हे लागते.
हा, तुम्ही चार चमचे जर भाजीला वापरत असाल तर दोन चमचे वापरले तर चालते,
वापरतो त्यात हे
हम्म.
काम त्याच्यापेक्षा चांगलं करतंय आणि कमी लागतं, क्वांटिटी कमी लागते.
एक एक चमचा वापरा.
आम्ही समजा आधीमध्ये जर आलो तुमच्याकडून तेल घेऊन जाऊ शकतो एकच.
वन रोज रोज आत्ता भागा आत्ता देतो.
इथं दुकानच आहे आपल्याला ते ढेप पाहिजे होते, दहा किलो पाहिजे होते.
हा काही देतो तिकडे तेल दाखव.
तेल तेल बघा साहेब, तेल बघाय.
ते बघतो
आता ही नाही तेल निघतंय बघा, पुन्हा वर पुन्हा वर टाकल्यावर त्या तेलातला गाळ वगैरे ह्या पेढीत सेट होऊन चांगलं तेल खाली येतं. ते तेल आज फिल्टर करतो आपण.
तेल फिल्टर करायचं
फिल्टर मशीन आहे, तिकडे एक टाकी, त्या टाकीला आम्ही तेल ओततो, तयार झाले तिथून पंपिंग करून ह्यात घेते. ही कापड आहे, त्या कापडात आत पोकळ असतंय सगळं, त्यात कचरा गाळ अडकून इकडे चांगलं तेल खाली होतं. फायनल तेल
एकदम प्युअर.
फिल्टर केला की
हा फिल्टर वास घेऊन बघा,
वा,
ओरिजिनल आहे हो.
आपण खातो तिथे वीसच खातोय.
आणि ही आणि विशेष म्हणजे तुम्ही खाताय ती औषधात कसे कंटेनर असते नाही, तशी कंटेनर लिहिलेली, तुम्ही वाचत नाही.
वीस वीस
बरोबर. केमिकल किती घातलंय, काय काय केमिकल घातलंय स्पष्ट लिहिलं. जसं गायछापवर आपल्या सिगारेटवर लिहिलेलं असतं तसं लिहिलंय त्याच्यात, पण वाचत नाही आहे.
बरोबर.
नाही, माणसांना स्वस्तात. तो पण दोन दिवस झाले, सोळा वर्ष आहे इकडं घरापाशी वगैरे दुकान.
अं, आम्ही लहान असताना वसंत भांबोरे, वसंत भांबोरे, बरोबर आहे.
कुठं? हा, हाय, देतो या.
ठीक आहे, नाव त्यांचं आहे त्यांचं.
या या.
वसंत लाकडी. नाही नाही, ही ही वेगळी, ती वेगळी.
तुमच्या गल्लीतले पंडित वगैरे न्यायचे की, पंडित ही नेतेत म्हणलं ते हो.
हा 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 हा.
पत्रकार आहेत ते.
पंडित आता राहायला गलीत नाही, तर बाहेर बाहेर गेले ते.